त्याचबरोबर ज्या तुकड्या दिल्या जातात त्याचं सुद्धा बनावट कागदपत्र तयार करून मालेगावमध्ये झालेला आहे त्याच्यामुळे मागेच मी सांगितलं होतं हा जो घोटाळा आहे फक्त बोगस शालार्थ आय डी हा तर विषय आहेच पण एकच व्यक्ती दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे अल्पसंख्याकच्या शाळेमध्ये सुद्धा त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे दादा मुसे स्वतः मी त्या म्हणणार नाही त्यांच्या मतदारसंघामध्ये असा घोटाळा झालेला आहे शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये घोटाळा होतो तर त्याची चौकशी उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिक्षण भरतीचा घोटाळा हा फक्त नागपूर जिल्ह्या पुरताच नाही तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये हा घोटाळा आहे आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्याचे शिक्षणमंत्री मान्य दादाजी भुसे यांचा मतदारसंघ मालेगाव शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघातसुद्धा हा अतिशय मोठा घोटाळा शिक्षक शिक्षक घोटाळा आहे दादा भुसे शिक्षणमंत्री यांच्या मालेगाव मतदारसंघामध्ये नवीन तुकडीला मान्यता देणं असं आहे की नवीन तुकडीला मान्यता देऊ नये अशा पद्धतीचा जी आर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला निघाला असतानासुद्धा मालेगावमध्ये बॅकडेटमध्ये मागच्या तारखेमध्ये तुकड्यांना मान्यता देण्यात आली आणि जवळजवळ शंभरच्या वरती बोगस शिक्षक बनावट कागदपत्र तयार करून तिथे त्यांना नोकरी देण्यात आली त्याचबरोबर ज्या तुकड्या दिल्या जातात त्याचं स्थलांतरसुद्धा बनावट कागदपत्र तयार करून मालेगावमध्ये झालेला आहे त्याच्यामुळे मागेच मी सांगितलं होतं हा जो घोटाळा आहे फक्त बोगस शालार्थ आय डी हा तर विषय आहेच पण एकच व्यक्ती दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे अल्पसंख्याकाच्या शाळांमध्ये सुद्धा त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे त्याच्यामुळे शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये जर असा इतक्या मोठ्या प्रमाणाचा घोटाळा जर शिक्षक भरतीचा होत असेल तर मी मागेच माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की त्यांनी रिटायर्ड हायकोर्ट जज याच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून त्याच्या माध्यमातून हा संपूर्ण महाराष्ट्रातला जो अनेक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा घोटाळा आहे त्या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मी परत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो नागपूरमध्ये त्यांनी एक एस आय टी निर्माण केली ती चौकशी करते आहे पण राज्याच्या स्तरावर जर असं जर रिटायर्ड हायकोर्ट ज्याच्या माध्यमातून नियंत्रणाखाली एक समिती तयार करून त्याची चौकशी संपूर्ण महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये जिथे मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहे तिथे जर झाली तर एक चांगल्या पद्धतीनं हा घोटाळा पुढे येऊ शकेल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य शासनाने तशा पद्धतीचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा ही माझी राज्य शासनाला विनंती आहे नाही नाही दादा भुसे स्वतः मी तसं म्हणणार नाही त्यांच्या मतदारसंघामध्ये असा घोटाळा झालेला आहे शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये घोटाळा होतो तर त्याची चौकशी उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे लवकरात लवकर तर आम्ही अजून विनंती करतो आहे पुढे सुद्धा अजून विनंती करू आणि नाही सुद्धा सरकारने ऐकलं तर मग पाहू पुढची काय पाऊल उचलायचं तर अनेक जिल्ह्यात नाही त्यात अनेक अनेक जिल्ह्यात तुमच्या आपल्या बाजूच्या जिल्ह्यातनं सुद्धा अमरावतीमधनं आहे भंडाऱ्यामधनं आहे गोंदियामधनं आहे बाकी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये आहेत कसं आहे की याची जेव्हा राज्यशासन याची महाराष्ट्राच्या स्तरावर उच्चस्तरीय चौकशी करेल तेव्हाच अशा प्रकारचे किती बनावट कागदपत्र तयार करून किती शिक्षकांना नोकऱ्या लावल्या किती शिक्षकांना मागच्या तारखेमध्ये त्यांना जॉईन करून घेतलं एकच शिक्षक दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे तिथून दोन दोन शाळेत तो, तो पगार घेतो आहे अल्पसंख्याकाच्या शाळेमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या अनेक तक्रारी आहे त्याच्यामुळे हे फार मोठं प्रकरण मी मागे सांगितलं की व्यापेक्षा सुद्धा हे प्रकरण महाराष्ट्रातलं शिक्षक भरती हे मोठं प्रकरण आहे ठीक आहे थँक्यू